मी यापुढे विधानसभेची निवडणूक लढवणार नाही मी विधान परिषदेचा सदस्य आहे आणि त्यामुळे हे सदस्यत्व असताना दुसरी निवडणूक आमदारकीची लढवणे योग्य होणार नाही आणि म्हणून मी निर्णय घेतला आहे की यापुढे आता विधानसभेची निवडणूक लढवणार नाही तशी खासदारही माझ्या परिवारामध्ये आहे त्यामुळे आता खासदारकीची निवडणूक मी लढवणार नाही आणि मग छोट्या छोट्या निवडणुका ज्या आहेत त्या लढवण्याच्या संदर्भामध्ये बँक असेल अन्य असेल त्यामध्ये मी आहेच ऑलरेडी निवडून आलेला त्यामुळे परत त्या संदर्भामध्ये आज तरी विचार करण्याचा प्रश्न नाही आहे म्हणजे राजकीय मी राजकीय संन्यास घेणार नाही मरेपर्यंत तो आपण भाजपात जाण्याचा निर्णय त्यांना देखील आपण आवाहन केलेलं होतं त्याबाबत काय Hmm. भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर रोहिणी आपण घेण्याचं आवाहन केलं होतं रोहिणीताईंनाही भारतीय जनता पार्टीमध्ये यावं असे आवाहन मी केलं होतं परंतु रोहिणीताईंना ते मान्य नाही रोहिणीताईंना त्या ठिकाणी शरद साहेबांबरोबरच मी राहणार आहे असं त्यांनी मला सांगितलं रोहिणीताईंचं लग्न झालेलं आहे त्या वेगळ्या राहत आहेत त्यांचं स्वतंत्र किचन आहे आणि त्यामध्ये त्यांना स्वतंत्र विचार आहे त्या लॉ च्या पोस्ट ग्रॅज्युएट आहे आणि अनुभवी आहे त्यामुळे त्यांनी त्यांचा निर्णय आक्षेप घेतला नाही सर्वांचं लक्ष लागलेलं आहे तर काही स्थानिक नेत्यांचा देखील याला विरोध असल्याचं चर्चा आहे आता काही विरोध वगैरे राहिला नाही हे निवडणूक संपल्यानंतर तातडीनं हा प्रवेश होईल असं विनोद जी यांनी सांगितलेलं आहे महत्वाचा प्रश्न असा होता की नरेंद्र मोदींनी त्यांच्या मुलाकडे तसं म्हटलं आहे की ठाकरेंची उद्धव ठाकरे जे आहेत त्यांनी शिवसेनेसोबत यावे आणि शरद पवारांनी अजित पवारांसोबत यावे मोदीजींनी हे का म्हटलं हे तर मोदीजी सांगू शकतील त्याचे अर्थ वेगवेगळे कोणाला लावायचे असते ते लागू शकतात परंतु मला वाटतं की मोदीजींना या ठिकाणी कोणाच्या मदतीची आवश्यकता भासणार नाही एवढं बहुमत त्यांना मिळेल शरद पवारांनी मधल्या काळात जे आहे काही लहान पक्ष विलीन करण्याचं विधान केलं होतं कारण तर राजकारणामध्ये लहान पक्ष मोठ्या पक्षात विलीन होणं मोठे पक्ष बरखास्त होणं ही प्रक्रिया बऱ्याचदा यापूर्वी पण घडलेली आहे आणि या निरंतर चालणाऱ्या प्रक्रियेचा तो एक भाग असू शकतो आणि त्या माध्यमातून त्यांनी आपलं वक्तव्य केलं असावं म्हणजे आपण अशा एक बातम्या आहेत आता प्रिंट मीडियामध्ये की आपण असं म्हटलं की, की नरेंद्र मोदींना शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचा पाठिंबा घ्यायची गरज पडू शकते अशा काही वृत्तपत्रांमध्ये बातम्या मला वाटतं बातम्याचा वि माझ्या बोलण्याचा विपर्यास केला असावा नरेंद्र मोदींची आजची स्थिती जरी आहे तर पार त्यामुळे त्या मा देशातली स्थिती पाहता अशा स्थितीची त्यांना काही मदतीची आवश्यकता असेल असं मला वाटत नाही